ज्यावेळी छत्रपती शिवराय हे आमच्यामध्ये राहिले नाही आणि औरंगजेबालाही वाटत होतं की आता तर महाराज गेले, आता स्वराज्य माझ्या हाती येणार, आता मी कब्जात घेणार, आता मी स्वराज्याला चिरडून टाकणार. अशा परिस्थितीमध्ये छत्रपती संभाजी महाराजांनी तलवार हातामध्ये घेतली, घोड्यावर त्या ठिकाणी मान ठोकली आणि मावळे घेऊन निघाले. ते कधी थांबलेच नाही. औरंगजेब एवढा वैतागला की त्यांनी तीन लाख घोडेस्वार आणि चार लाख पैदळ सैन्य, सात लाखाचं सैन्य महाराष्ट्रामध्ये आणून ठेवलं. पण ते सैन्यही छत्रपती संभाजी महाराजांना थांबवू शकलं नाही, एकाही लढाईमध्ये पराजित करू शकलं नाही. जर स्वकीयांनी फितुरी केली नसती तर औरंगजेबाला गाडल्याशिवाय संभाजी महाराज त्या ठिकाणी राहिले नसते.
छत्रपती संभाजी महाराज की.